जय गुरुदेव. जो परमात्मा परमेश्वरु तोची सदाशिव सर्वा गुरु, तोची मुक्तीचा उदारू निज भक्ताशी. परमरहस्य ग्रंथ भगवान शिव आणि पार्वतीचा संवाद संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली यांनी शब्दांकित केला आहे. या संवादातील पहिला प्रश्न जगन्माता पार्वती भगवान शिवाला विचारते, सर्व धर्माशी कोण जो धनी, ज्ञान विज्ञान वर्ते जयापासुनी, तो तू भगवंता कैवल्यदानी, वर्णी महिमा श्री गुरुचा. या भगवती पार्वती मातेच्या प्रश्नाला उत्तर देताना पहिल्याच ओवीत भगवान शिव म्हणतात, जो परमात्मा परमेश्वरू तोची सदाशिव सर्वागुरु, तोची मुक्तीचा उदारू निज भक्ताशी. या ओवीमध्ये परमात्मा, परमेश्वर, सदाशिव आणि सर्वागुरु हे चार शब्द आलेले आहेत. परमात्मा म्हणजे निर्गुण निराकार, जो सर्वत्र व्यापलेला आहे, ज्याच्या सत्तेनं सर्व चलते पण तो दिसत नाही, असा तो परमात्मा. आणि भक्ताला ज्यावेळेस वाटतं की हे माझं देह चालवणारा, हे विश्व चालवणारा आहे, एक शक्ती आहे, ती शक्तीचं कार्य हे आहे, त्याला भक्त परमेश्वर म्हणतो, त्याला सगुण रूपात आणतो. त्या निर्गुण निराकार परमात्म्याला नाम नाही, रूप नाही, आकार नाही, त्याला भक्त आपल्या भक्तीनं आकार देतो, त्याला नाम देतो आणि तो माझा रक्षण करता आहे, तो मला सांभाळणारा आहे. परमात्म्याचं सगुण साकार रूप भक्तानं आपल्या भक्तीनं दिलेलं ते म्हणजे परमेश्वर आहे.
तो परमेश्वर कसा आहे? सदाशिव. सदाशिव म्हणजे सदा, सदा म्हणजे सतत, शिव म्हणजे कल्याण करणारा, जगताचं मंगल करणारा, सर्वाचं कल्याण करणारा, कल्याण स्वरूपी कल्याणी रमण नामही कल्याणप्रद ज्याचे, असा तो सदाशिव. मग भक्ताच्या कल्याणाकरता तो गुरुरूप होऊन येतो, सद्गुरु रूपानं अवतरित होतो. भक्ताचं अज्ञान दूर करण्याकरता परमात्मा परमेश्वरू, जो परमात्मा आहे तोच सगुण साकार रूपात परमेश्वर आहे, तोच सदाशिव आहे जगताचे कल्याण करणारा, आणि तोच सर्वा गुरु आहे. प्रथम तो परमात्मा आपल्या आईच्या रूपाने येतो, आपल्याला बोलायला शिकवतो, चालायला शिकवतो. त्यानंतर शाळेत गेल्यानंतर शिक्षकाच्या रूपाने येतो. तोच परमात्मा सूर्यप्रकाशाच्या रूपानं आपल्याला शिकवतो की श्रीमंताच्या महालावरही मी तेवढाच प्रकाश देतो आणि गरिबाच्या झोपडीवरही तेवढाच प्रकाश देतो. तोच परमात्मा विश्वरूपानं नटलेला परमात्मा वाहणाऱ्या गंगेच्या रूपानं आम्हाला शिकवतो की पाप्यालाही मी पाणी पाजवते आणि पुण्यवानालाही मी पाणी पाजवते. झाडाच्या रूपानं तो परमात्मा आम्हाला शिकवतो, गरीबालाही मी सावली देतो आणि श्रीमंतालाही मी सावली देतो. अशी समता शिकवणारा परमात्मा पुन्हा मला शेवटी आमचं अज्ञान दूर करून, आमचा जीवभाव दूर करून शिवभावात आम्हाला घेऊन जाण्यासाठी सद्गुरु रूपात अवतरित होतो. सद्गुरु, सतवस्तूचा साक्षात्कार करून देणारा गुरु म्हणजे सद्गुरु होय. जो परमात्मा परमेश्वरू तोची सदाशिव सर्वा गुरु, तोची मुक्तीचा उदारू. हे जीव कशानं बांधलेला आहे? प्राणी संकल्पे बांधला, विवेके मुक्त केला साधूजनी. हा जीव संकल्पानं बांधलेला आहे. हे करायचं आहे, ते करायचं आहे, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे. पैसा रे पैसा तुझे कमाऊ कैसा, मरने के बाद ले जाऊ कैसा, असा पैसा पैसा करत असलेल्या जीवाला समज देण्यासाठी, शाश्वत सुखाचा आनंद देण्यासाठी तोच सद्गुरुरूपानं दान तर सर्व सर्व देतात, पण दान देताना स्वतःसाठी ठेवून दुसऱ्याला देतात. पण शिवदास म्हणे दाता नाही सम गुरुनाथा. सद्गुरू एक असे आहेत जे काय करतात शिष्याला, आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. सद्गुरुनाथ ज्या आपण आत्मानंदात असतात त्या आत्मानंदाची प्राप्ती, शिष्याचं अंतकरण निर्मळ झालं, त्याची राग द्वेष निघून गेले आणि तो शुद्ध सर्व उपाधी रहित झाला की सद्गुरुनाथ त्याला स्वस्वरूपाची प्राप्ती करून देतात. म्हणून इथं म्हटलेलं आहे, तोची मुक्तीचा उदारू निज भक्ताशी. निज भक्त म्हणजे कोण? सद्गुरुनाथ हे माझं सर्वस्व आहेत. माझं जे काही शरीर, मन, वाणी हे सर्व सद्गुरुनाथाचं आहे. माझं तन मन धन सद्गुरुनाथाचं आहे असा ज्याचा भाव असतो. मी प्रत्येक श्वास सुद्धा सद्गुरुनाथाच्या सत्तेनं घेतो असा ज्याचा भाव असतो त्याला म्हणायचं निज भक्त. अशा निज भक्ताला शिवस्वरूपाचं ज्ञान देतात. तू जीव नाहीस, तू चैतन्य स्वरूप शिव आहेस. तुला जन्म नाही, मृत्यू नाही, तुला सुख नाही, दुःख नाही, तुला मान नाही, अपमान नाही, तू द्वंद्वातीत आहेस, तू गगन सदृश्यम, तू आकाशासारखा आहेस, तू ब्रह्मानंद स्वरूप आहेस असा बोध त्या निज भक्ताला देतात आणि त्याचा उद्धार करतात. ओम शांती शांती शांती.